शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 19 जानेवारी 2025. प्रश्न पहिला, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर, मुंबई. प्रश्न क्रमांक 2, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? उत्तर, सहारा वाळवंट. प्रश्न क्रमांक 3, रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज किती असते? उत्तर, 180 अंश. प्रश्न क्रमांक 4, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करते? उत्तर, लहान मेंदू. प्रश्न क्रमांक 5, राष्ट्रीय गणित दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, 22 डिसेंबर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.